ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बदलत्या विज्ञान युगाचे साक्षीदार व्हा. बी.ए. पुजारी. बोरगाव आर.ए. पाटील पब्लिक स्कूल येथे विज्ञान व वस्तू प्रदर्शन. बदलत्या विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षण क्षेत्रातही बदल होत आहेत. शिक्षण क्षेत्राला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नवनवीन तंत्रज्ञानाचा उपयोग होण्यासाठी बोरगाव येथे आर.ए. पाटील पब्लिक स्कूल यांच्यामार्फत वेगवेगळे उपक्रम हाती घेण्यात येत आहेत. दिवंगत रावसाहेब पाटील यांनी जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न आज खऱ्या अर्थाने पूर्ण होत असून येथील विद्यार्थी पुढे शास्त्रज्ञ होतील याचा विश्वास सर्वांना असून केंद्र शासनाच्या माहिती व प्रसारण विभागाने येथील विद्यार्थ्यांच्या कौशल्याचे दाखले देत आजचे विद्यार्थी बदलत्या विज्ञान युगाचे साक्षीदार व्हा असं आवाहन केलं. दुर्दुंडेश्वर शिक्षण संस्था नरसोशीचे CEO बी.ए. पुजारी यांनी केलं.
आज बोरगाव येथील आर.ए. पाटील पब्लिक स्कूल या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या विज्ञान व कला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी शिक्षण संस्थेचे चेअरमन युवा नेते उत्तम पाटील उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना उत्तम पाटील म्हणाले, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विज्ञान, तंत्रज्ञान, स्पर्धात्मक युगाचे ज्ञान मिळावं व येथील विद्यार्थी उच्च स्तरावर पोहोचावेत यासाठी वडील रावसाहेब पाटील यांनी या ठिकाणी CBSE इंग्रजी माध्यम शाळा काढली. आज या शाळेत सुमारे 700हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या वैज्ञानिक कलागुणांना वाव मिळावा यासाठी या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन व वस्तू प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःहून विविध कला सादर केल्या आहेत. वेगवेगळे वैज्ञानिक वस्तू बनवलेले आहेत. त्यासाठी पालकांकडून ही प्रतिसाद मिळाला. सर्वच शिक्षक व विद्यार्थी वर्ग यांनी विशेष परिश्रम घेऊन त्या ठिकाणी भव्य विज्ञान प्रदर्शन भरवलं. यापुढेही विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या उपक्रम हाती घेण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहणार असल्याचे उत्तम पाटील यांनी सांगितलं. एकूणच हा दिवस शाळेच्या सर्व घटकांसाठी अभिमानाचा आणि संस्मरणीय ठरला. कार्यक्रमात संचालिका श्रीमती मीनाक्षी पाटील, वीणाश्री पाटील, धनश्री पाटील, रीना अंगडी, सभापती प्रदीप माळी, नगरसेवक अभयकुमार मगदूम, तुळशीदास वसवाडे, संचालक महादेव उल्पे, अण्णासाहेब भोजकर, RT Chougula, प्राचार्य रुपाली देसाई, कॉर्डिनेटर शमिका शहा, CEO Balasaheb Hawale, Sandeep Magdum यांच्यासह पालक, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा तेगण्णा, बोरगाव.